VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया योग निद्रा म्हणजे काय आणि योग निद्रा कशी करावी. योग निद्रा ही ध्यानाची एक प्राचीन शैली आहे जी भारतात उगम पावली आणि ही दोन शब्दात संस्कृत शब्दांनी बनलेली आहे, योग आणि निद्रा. योग म्हणजे एकात्मकता आणि एकाग्र जाणीव आणि निद्रा म्हणजे गाढ झोप. योग निद्रेमध्ये तुम्ही जाणीवपूर्वक विश्रांतीच्या एका खोल अवस्थेत जाता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या अंतर्ज्ञान, सर्जनशीलतेचा अनुभव घेता येतो आणि तुमच्या शरीरात नवीन ऊर्जा साठवता येते. ही मानसिक झोप किंवा झोपेची जाणीव निर्माण करण्याची पद्धत आहे. या पद्धतीचे वर्णन अनेक गोष्टींमध्ये करता येईल, जसे की आत्मसाक्षात्काराची पद्धतशीर पद्धत आणि सजग विश्रांती. योग निद्रेमध्ये तुम्हाला नेमकी झोप येत नाही, तर तुम्ही खोल विश्रांती आणि एकत्रित सतर्क जाणीवेच्या स्थितीत जाता. दररोज योग निद्रा ध्यानाचा सराव केल्याने तुमचे मन आणि मेंदू दोन्हीही ताजेतवाने राहतात. या ध्यानात जाणीवपूर्वक आराम करणे, आरामदायक असणे आणि जाणीवपूर्वक शरीराला आराम देणे. याशिवाय कोणतेही योगासन केवळ योगनिद्रा करूनच पूर्ण होते. या सरावात शवासन मध्ये झोपणे आणि चेतना झोपेच्या दरम्यान विश्रांती घेत आरामशीर स्थिती राखणे समाविष्ट आहे. पुढे आपण जाणून घेऊया योगनिद्रा कशी करावी. योगनिद्रा ही ध्यानाची सर्वात सोपी पद्धत आहे. हे ध्यान कुठेही करता येते. योग तज्ज्ञाच्या देखरेखीखाली कोणतीही ध्यान साधना सुरू करणे केव्हाही चांगले. लक्षात ठेवा की रिकाम्या पोटी योगनिद्रा करणे खूप फायदेशीर आहे. तसेच ते मोकळ्या आणि शांत वातावरणात सैल कपडे घालून करणे उचित आहे. योगनिद्रासाठी शवासन स्थितीत झोपा. आता डोळे बंद करा आणि तुमचे संपूर्ण शरीर मोकळे सोडा. दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. आता हळूहळू तुमचे लक्ष तुमच्या उजव्या पायाच्या बोटाकडे वळवा आणि मग काही सेकंदासाठी अंगठा तणावमुक्त होत आहे आणि त्याचे सर्व आजार दूर आहेत असा विचार करा. यानंतर बोटांवर लक्ष केंद्रित करा आणि नंतर हळूहळू तुमचे लक्ष उजवा गुडघा, उजवा मांडी आणि उजव्या बाजूची कंबर यांच्याकडे वळवा. आता तुमच्या आत एक ऊर्जा जाणवू द्या. त्याचप्रमाणे तुमच्या डाव्या पायाने ही प्रक्रिया सुरू करा. त्यानंतर तुमच्या शरीराच्या इतर भागांवर लक्ष केंद्रित करा. जननेंद्रियाच्या क्षेत्रापासून, पोटापासून, नाभीच्या क्षेत्रापासून आणि छातीपर्यंतच्या वरच्या दिशेने सरकवा. आता तुमचे लक्ष उजवा खांदा, उजवा हात, तळवे आणि बोटांकडे वळवा. तुमच्या डाव्या खांद्यावर ही प्रक्रिया पुन्हा करा. नंतर तुमचे लक्ष घसा, चेहरा आणि शेवटी ओठ, नाक, कान आणि डोक्याच्या वरच्या भागाकडे वळवा. यानंतर ही प्रक्रिया उलट करावी, म्हणजेच तुम्हाला डोक्याच्या वरच्या भागापर्यंत, पायाच्या बोटांपर्यंत लक्ष केंद्रित करावे लागेल. योगनिद्रा ध्यान करताना आराम आणि शांती अनुभवताना तुमच्या शरीराची जाणीव ठेवा. मग एक दीर्घ श्वास घ्या आणि तुमच्या शरीरासाठी संवेदना पहा. या स्थितीत काही मिनिटे विश्रांती घ्या.
हळूहळू तुमच्या शरीराची आणि आजूबाजूच्या परिस्थितीची जाणीव करा आणि काही मिनिटे असेच झोपून राहा. आता हळूहळू तुम्ही बसू शकता. यानंतर हळूहळू डोळे उघडा. आता आपण पुढे जाणून घेऊया योगनिद्रेचे काय फायदे आहेत. सुमारे 30 मिनिटे ते 1 तास योगनिद्रेचा सराव केल्याने तुम्हाला अधिक आराम आणि तणावमुक्त वाटू लागते. येथे आपण योगनिद्रेचे काही चमत्कारिक फायदे जाणून घेणार आहोत. योगनिद्रेचा सराव केल्याने एक सकारात्मक आभा निर्माण होते, जी नैराश्य आणि चिंता यासारख्या परिस्थितींना सहजपणे तोंड देऊ शकते. ध्यानाचा हा प्रकार विश्रांती, प्रतिसाद सक्रिय करण्यास आणि तुमच्या मज्जासंस्था आणि अंतर्स्रावी प्रणालीचे कार्य सुधारण्यास मदत करतो, ज्याचा तुमच्या संप्रेरकांवर परिणाम होतो. हे तुम्हाला अवांछित विचारांपासून दूर जाण्यास मदत करते. जसे जसे तुम्ही योगनिद्रा आरामदायी अवस्थेत स्वतःला बुडवून घेता, तसतसं तुमचे मन शांत होते आणि तुम्ही स्वतःबद्दल सखोल जाणीव विकसित करू लागता आणि ओळखू लागता की तुमचे विचार हे फक्त येणारे जाणारे विचार आहेत. चांगली झोप येण्यासाठी हे एक प्रभावी पद्धत आहे. रात्री झोपण्यापूर्वी योगनिद्रेचा समावेश करा, ज्यामुळे तुम्हाला लवकर झोप येईल आणि जास्त वेळ झोप लागेल. ध्यान आणि योग तज्ज्ञ झोपेसाठी योगनिद्रेची शिफारस करत असतात, यात आश्चर्य काही नाही. योगनिद्रेमध्ये ताण कमी करण्याची, जुनाट वेदना कमी करण्याची, आघात बरे करण्याची, टाईप 2 मधुमेह, उच्च रक्तदाब, अल्सर, पचन विकार आणि दम्यासारख्या आजारांच्या लक्षणांशी लढण्याची अद्वितीय क्षमता आहे. योगनिद्रेचा सातत्याने आणि जाणीवपूर्वक सराव केल्याने तुम्हाला कमी वेळात चांगली शांती मिळू लागते.